आणि त्यामध्ये उसाची लागवड केली पाण्याचं नियोजन हो फक्त आणि फक्त ड्रिप बाकी पूर्वी मी कधी पाच फुटावर गेलोच नाही आजपर्यंत साडेचार फुटावर साडेचार साडेचार डायरेक्ट आठ फुटावरच गेलो की साडेचार फुटाव शिवाय दोन कट आडव टाकत होतो दो आम्ही दोन फटानं आणि म्हणजे अतिशक्ती वाटल की मी एकदाच फवारणी केली एकदाच फक्त त्यांना फवारणी केली ते सव्वा तास फक्त पाणी चालू डेली चालवली आत्ताच्या वाडीवरनं जर बघितलं हा प्लॉट दीडशे क्रॉस नेत्र करणार शेतकरी मित्रांनो नमस्कार आज आपण पनदरे पन गावाजवळ मसोबावाडी म्हणून गाव आहे त्या गावाच्या कार्यक्षेत्रामध्ये आमचे पाहुणे भुजंग ठेंगले यांची इथे शेती आहे ती शेती आम्ही पाहायला आलोय तसं माळेगाव सहकारी कार साखर कारखान्यामध्ये जे मुख्य शेती अधिकारी आहेत काळे साहेब तर त्यांचे स्नेही आहेत ठेंगले साहेब आणि यावर्षी एक जास्त अंतरावर वायडर स्पेसिंग वर लागवडीचा प्रयोग त्यांनी त्यांच्या शेतामध्ये राबवला दोन ओळीतलं अंतर ह्याच्यामध्ये आपण आठ फूट ठेवले बरोबर हो आठ फूट दोन ओळीतलं अंतर दोन रोपातलं अंतर दीड फूट दीड फूट दोन रोपातलं अंतर दीड फूट ठेवले पारंपरिक पद्धतीने ते दरवर्षी शेती करतातच त्यांच्याकडे डाळिंबाची अतिशय सुंदर शेती आहे म्हणजे ह्या वर्षी डाळिंब पण दोनशेच्या आसपास गेलं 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 म्हणजे दोनशे रुपये किलोच्या आसपास डाळिंब यांचं गेलं तर डाळिंबाची पण शेती त्यांच्याकडे चांगली आहे आणि ह्या शेतामध्ये आता ऊस लावलाय ह्या शेतीचं एक वैशिष्ट्य मित्रांनो की ह्याच्यामध्ये खोडवाच होता आधी खोडवा काढला रान तापवलंय आणि त्यामध्ये ऊसाची लागवड केली ना कुठला बेवड बदललाय ना, ना पिकाचा काय बदल फक्त याच्यामध्ये एक फायद्याची गोष्ट काय आहे जमीन अतिशय निचरा होणारी पाणी न धरून ठेवणारी जमीन आहे दुसरी गोष्ट शेणखताचा वापर एक पाच टेलर एक केलाय तो एक फायदा ह्याच्यामध्ये चांगल्या पद्धतीने झालाय पाण्याचं नियोजन फक्त आणि फक्त ड्रीप बाकी ड्रिप सोडून कसलंही नियोजन पाटाने पाण्याचा विषयच नाही याच्यामध्ये म्हणजे तुम्ही आता जर बघितलं तिथला आपण भोंडा आता सरकवलाय एवढं जवळपास एक दोन वीतच फक्त पाणी आलंय खाली तुम्ही बघितलं हिथं दाखव शरद म्हणजे अजिबात वाळलेलीच माती आहे कडक माती आहे इथं बघा अजून पॉवर टिलर न मशागत केलेली तुम्हाला इथं हाय अशी सगळी दिसेल बरोबर ही ड्रिप ह्या पद्धतीने ठेवलंय तर भुजंग साहेबांच्याकडं आपण थोडक्यात ह्या व्हिडिओमध्ये मध्ये हे जाणून घ्यायचं आहे की लागवडीच्या अंतराचा त्यांना काय बदल जाणार आहे म्हणजे ह्या पंधरे पंचकृषी शेतकरी मंडळाच्या माध्यमातून ह्या वर्षी संजय जगताप आणि केबी कोकरे यांनी बऱ्याच शेतकऱ्यांना सगळ्या एकत्र करून एक चांगला प्रयोग ह्या ठिकाणी राबवलाय हो तर जगताप साहेबांचा पण आपण मध्ये व्हिडिओ बघितलेत त्यांचा सात फुटावरची लागवड आहे चांगल्या पद्धतीने आहे केबी कोकऱ्यांची पण सहा फुटावर आहे हिता आठ फुटाचा प्रयोग केलाय तर असे एक पाच सहा शेतकरी चांगले तयार झालेत की एवढ्या मोठ्या अंतरावर लागवड केल्या आणि पुढच्या वर्षी ह्याच्यापेक्षा जास्त शेतकरी होतील तर भुजंग साहेबांच्याकडं आपण जाणून घेऊ हो की काय नेमका फायदा झाला दरवर्षी तर आपले चार फूट पाच फूट सहा फुट पाच फुटापर्यंत पर्यंत त्रास देत ह्याच्यामध्ये आता आत नेमका काय बदल जाणवते बदल म्हणजे कसं की आपण पूर्वी मी कधी पाच फुटावर गेलोच नाही आजपर्यंत साडेचार फुटावर साडेचार साडेचार वरन डायरेक्ट आठ फुटावरच गेलो म्हणजे साडेचार फुटाच्या वर कधी मी सरी काढली पण नाही आणि मला म्हणजे तेवढा कॉन्फिडन्स बी नव्हता की मी साडेचारच्या वर गेलो तर मला तेवढं अपेक्षित उत्पन्न भेटेल बरोबर पण ज्या वेळेस मी संजय जगताबांचा प्लॉट मागच्या वर्षीचा पाहिला आणि सात फुटावर जर त्यांना तेवढं एकशे अडतीसचं एव्हरेज भेटत असलं तर मी पण थोडीशी कल्पना केली की जर आपण त्या पद्धतीने गेलं तर आपल्याला सुद्धा तेवढ्या अपेक्षित ते उत्पन्न कमीत कमी, कमी तेवढे नाही भेटले तरी शंभरच्या प्लस आपण जाऊ शकतो अशी अपेक्षा मला माझ्या मनात निर्माण आणि दुसरं कारण म्हणजे मी श्रीकांत गवळीचा बराच वेळा व्हिडिओ स्टडी म्हणजे आपलं शेतात बसून मी व्हिडिओ पाहतो राहायचो आणि मला त्याच्यातून थोडस अजून कल्पना यायला लागली की संजय जगतामचा एवढा आपल्या भागातला आणि त्या सांगलीच्या भागातला जर श्रीकांत गवळींचा जर आठ फुटावर प्लॉट जात असला आणि त्याला जर एव्हरेज तेवढं भेटत असलं तर आपल्याला ते करायला काय हरकत नाही पण पूर्वी आमचं कसं होत होतं की साडेचार फुटा शिवाय दोन कट आडवं टाकत होतो आम्ही आणि पाटाने पाणी किंवा कधीतरी ड्रिप न पण पाटाने जास्त पाणी आणि आडवं कट टाकल्यामुळं त्या आडव्या कटाचा आम्हाला कटा दहा दहा फुटाचा आमचा तोटा होत तो होता रान रान मारायचं त्यात त्याच्यात रोप किंवा ते कमी बसायचे बस म्हणजे बस ही कल्पना डोक्यात म्हणजे काढाशी वाटली आणि शकतो आणि आपल्याला शंभर प्लस टार्गेट आपण अचीव्ह करू शकतो म्हणून आपण हे प्रयोग केला तणाच्या बंदोबस्तामध्ये याच्यात काय फायदा जाणवला काय जास्त अंतर ठेवल्यामुळं मशागत करणे किंवा त्याचा तर जास्त बेनिफिट काय झाला की लेबरला मजुरी जायची आणि तन नाशिकावरती पैसा वेस्टेज व्हायचा पण आता मी अक्षरशः म्हणजे अतिशक्ती वाटेल की मी एकदाच फवारणी केली एकदाच फक्त तणनाशकाची नाशिकाची फवारणी केली बरोबर म्हणजे इथं लेबर कॉस्ट बी सेव्ह झाली सगळ्यात महत्व कॉस्ट ऑफ कल्टिव्हेशन पण सगळ्यात महत्त्व कमी झालं दुसरी गोष्ट पाणी म्हणजे आता किती वेळ ह्याला चालते पाणी था आता म्हणजे जगतापांच्या संजय जगतापांच्या म्हणण्यानुसार आणि तुमच्या मध्ये मी फक्त एक ते सव्वा तास फक्त पाणी चालवतो डेली चाल ते सव्वा तास फक्त बरोबर आणि ह्याच्या आधी आधी फ्लडने म्हणजे गुडघ्याने पाणी देत होतं म्हणजे बघा शेतकरी मित्रांनो आपल्याला ही गोष्ट का दाखवायची आहे एकतर तणांचा बंदोबस्त पहिली गोष्ट दुसरी गोष्ट मशागत करता येते तिसरी गोष्ट ट्रॅक्टर पाहिजे पाहिजे तेव्हा नाही नाही पाहिजे तेव्हा म्हणजे कधी अजून दोन महिन्यांनी मला घालता म्हणलं तरी मेहनत करता येईल म्हणजे एवढं इझी आणि फिरायला बाकीचं इतर प्रादुर्भाव उंदराचा किंवा बाकीचा इतर कीटकनाशक किंवा काय आपल्याला फवारणी करता अजून फवारण्या चालू आहेत माझ्या म्हणजे जवळजवळ सात फवारण्या मी केल्यात आणि अजून अपेक्षा आहे की माझ्या तीन ते चार फवारण्या मी करता मी करणारच करणार शंभर टक्के बरोबर म्हणजे बघा मित्रांनो ह्या सगळ्या गोष्टी फायदेशीर साबित होत्या लागवडीचा अंतर जर जास्त असेल तर म्हणजे त्यांनी सुरुवातीला सांगितलं मी पाच फुटाची सरी बघितली नाही साडेचार फुटावर डायरेक्ट आठ फुटावर तर चांगला प्रयोग आहे संख्येचं नियोजन पण शेतामध्ये चांगल्या पद्धतीनं इथं झालेलं दिसते पेऱ्यातलं अंतर पण बघितलं तर तुम्ही एक वीतीच्या फुटच पेरा आहे माती पण एवढी सुंदर लागल्या की जवळपास तीन दोन तीन दोन तीन कांड्या खाली मातीमध्ये आहेत अशा पद्धतीनं माती लागल्या तर एक चांगलं सुंदर नियोजन केलं आज विजय अण्णा पण सोबत आहेत अण्णांच्याकडं थोडक्यात आपण जाणून घेऊ की अण्णा आता तुम्ही सात फुटावर आठ फुटावर बऱ्याच लागवडी केल्यात बरेच प्लॉट पण बघताय तर ह्या प्लॉटमध्ये ने नेमकं काय वाटतंय वाटतं कारण की साडेचार फुटावरनं एकदम डायरेक्ट आठ फुटावरती जाणं हे एवढं म्हणजे मनाव तसं काय हे नाही सोपं नाही पण तरी पण त्यांनी व्हिडिओ पाहून आणि डॉक्टरांचं मार्गदर्शन जगताप साहेबांचं मार्गदर्शन तिथलं प्लॉटचं त्यांनी पाहून आठ फुटावर गेलं अतिशय चांगलं काम केलं आणि हा प्लॉट शंभर टक्के म्हणजे आत्ताच्या वाडीवरनं जर बघितलं हा प्लॉट दीडशे क्रॉस नाही तर करणार असं मला वैयक्तिक वाटतं कारण आठव्या ते नवव्या दिवशी तर पान नवीन निघत आहे म्हणजे एक पान म्हणजे एक कांडी त्या पद्धतीनं याची पानाची म्हणजे संख्या आता जर पाहिली व कांडीची संख्या पाहिली भरणी केलेली आज जर दोन कांडी पकडली आपण तर बरोबर आठव्या दिवशी एक कांडी पडत आहे या हिशोबाने कांड्यांची संख्या जवळपास एक त्रेपन्न ते पंचावन्न कांडीच्या वर ऊस जाऊ शकतो व त्याची जाडी पण अतिशय एक पाच इंचा व्यास जरी आपण आता सध्या चालू आहे त्या उसाच्या याला अजून एक अर्धा इंच ते अर्धा इंच तर वाढेल असं अपेक्षित पकडून आपण कांड्यांची संख्या व जर गर्त जर बघितलं तर दीडशे टन शंभर टक्के क्रॉस करेल असं मला आत्ताच वाटतं या प्लॉटला <coughs> मित्रांनो आपण अपेक्षा ठेवू दीडशे टनाची अजून पुढच्या बऱ्याच गोष्टी आपल्या हातात नाहीत तरी पण हा नक्कीच म्हणजे दीडशे टनाच्या दृष्टीनं आपण तो प्लॉट तिथे पळवू शकतोय आता जर वर्ण बघितलं तर अण्णांनी सांगितलं तसं सातव्या आठव्या दिवशी कांड जर बाहेर पडत असेल तर ती स्पीड अतिशय चांगली आहे ह्या प्लॉटसाठी बियाणं पण आपण आपल्या रोपॉटिकेतनं दिलेलं आपल्या किटच्या गांना मास्टरचा वापर केलाय काळेसाहेबांचंही त्यांना वेळोवेळी थोडं मार्गदर्शन ह्या प्लॉटसाठी मिळतंय जगताप साहेब आहेत तर शेतकऱ्यांचा ग्रुप केलेल्याचा फायदा काय झाला टेंगली साहेब नाही नाही हा हाच बेनिफिट आहे ना हा जो दिसतोय ना हाच सगळ्यात मोठा फायदा आहे कारण की साडेचार फुटावरनं आठ फुटावर जाणं म्हणजे काय शेतकरी असं काही प्रयोग करू शकत नाही पण तेवढा कॉन्फिडन्स बी पाहिजे ना की जेव्हा मागचे जे वाले तुम्ही असताल काळे साहेब असतील किंवा वकील साहेब असतील जगताप साहेब आणि श्रीकांत गवळीचं जे मी अनुकरण केलं ते त्याचं सुद्धा म्हणजे ते पाठबळ असल्याशिवाय आपण एवढं डेअरिंग करू शकत नाही कारण की शेतकरी काय असं प्रयोगिक वर जाऊ शकत नाही डायरेक्ट बरोबर आणि आता ही गोष्ट काय महत्वाची सगळ्यात ह्याच्यामध्ये तुम्ही जर आता बघितलं तर ह्या शेतकऱ्यांनी सगळ्यांनी ज्या वेळेला एकत्र ये येऊन सगळं हे काम केलं तर म्हणजे असा एकच प्लॉट नाही हा तर म्हणजे सगळ्यात चांगला प्लॉट आहेच पण ह्याच्यापेक्षा पण जगताप साहेबांचा पण प्लॉट ह्या लेवलचाच आहे केबी कोकऱ्यांचा पण प्लॉट आपल्याला ह्या आपल्याला जवळपास दिसतोय तर अशा पद्धतीनं हे ह्या बारामती तालुक्यामध्ये एक चित्र आपण चांगलं बदलण्याचा प्रयत्न केला ह्याच्यामध्ये शेतकरी ज्यावेळेला एकत्र येतो त्यावेळेला मित्रांनो बघा ही क्रांती करते आपल्या भागामध्ये सर्व शेतकऱ्यांनी असे एकत्र या एकत्र येऊन असा प्रयोग तुम्ही तुमच्या शेतामध्ये राबवा आता ह्यांच्यामध्ये बघा एक महिन्याला शिवार फेरी असत्या सगळे शेतकरी ह्या त्या भागातून येऊन प्रत्येक शेतकऱ्याचे प्लॉट बघतात एक महिन्यामध्ये शिवार फेरी म्हणजे काय होते आपण कुठं मागाय कुणाचा प्लॉट किती चांगला आहे आपल्याला काय बदल करावं हो लागतात ते सगळं कळतंय आणि आम्ही मार्गदर्शन त्याला करत असतो तर प्रत्येक भागातल्या शेतकऱ्यांनी जरूर असे शे प्रयोग राबवा शेतामध्ये आपल्या नक्कीच उसाचं उत्पादन आपल्याला आपल्या भागामध्ये वाढायला मदत होईल साहेब नक्कीच पुढच्या वर्षी तुमच्याकडे आम्ही सत्कार करण्यासाठी येऊ चांगलीच परिस्थिती आहे आणि अशीच परिस्थिती आपण पुढे टिकून ठेवण्याचा प्रयत्न करू माझं एकच म्हणणं आहे डॉक्टर साहेब की सत्कार करण्यापेक्षा लोकांनी बोध घेतला पाहिजे म्हणजे मी असं नाही म्हणत की मी तेवढा दीडशेच काढणार मी अपेक्षा ठेवली दीडशेची पण मी शंभर प्लस जर गेलो आणि प्रत्येक जर शेतकरी म्हणजे कुठल्याही भागातला म्हणजे आमच्या भागातला तर आमच्या माळेगावला तर कार्यक्षेत्र छोटं आहे पण आम्ही अपेक्षा करतोय जर प्रत्येक शेतकऱ्याचं दहा पंधरा टन जर उत्पन्न वाढत जर गेलं तर आम्हाला कार्यक्षेत्राबाहेरचा ऊस आणायला लागणार नाही आणि लोकांची आर्थिक परिस्थिती सुधारायला वेळ लागणार नाही म्हणजे हे अपेक्षा आहे आमची की अनुकरण करावं लोकांनी मित्रांनो नक्कीच इथं मसोबावाडीमध्ये प्लॉट आहे ठेंगले साहेबांचा नंबर कुणाला पाहिजे असेल तर सांगा कमेंट बॉक्समध्ये देऊया जरूर इथं या प्लॉटला व्हिजिट द्या नक्कीच तुम्हाला एक सुंदर प्लॉट या भागातला इथं पाहायला मिळेल